नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी पवारांचा भाजपला दे धक्का, बड्या नेत्यांचा पक्षात प्रवेश. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाण जाणून घेऊया. सोनगाव येथील भाजपच्या पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्यांनी तुतारी हाती घेऊन भाजपला रामराम ठोकला. त्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पक्षात प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीने भाजपला धक्का दिला आहे. राहुरी येथे आमदार तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सोहळा झाला. भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस व सोनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण अत्रे, तालुका सरचिटणीस प्रशांत अत्रे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र अनाप, ओबीसी आघाडीचे तालुका संघटक महेश पर्वत, ओबीसी आघाडी कार्यकारिणी सदस्य संतोष अंत्रे, सामाजिक कार्यकर्ते सूरज शिंदे आदींनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. आमदार तनपुरे म्हणाले, सोनगाव ता सात्रक धानोरे पंचक्रोशीतील विजेची समस्या व रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले. कामे घेऊन आलेले पदाधिकारी कोणत्या पक्षाचे आहेत याचा विचार न करता जनतेची कामे मार्गी लावण्याचा प्राधान्य दिले. त्यामुळे सोनगाव येथील भाजपच्या कार्यकर्त्यांनी पक्षांतर करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी सन्मानाची वागणूक मिळेल, असंही तनपुरे यांनी यावेळी सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.